मंडळी, बिग बॉस सीझन 1मुळे प्रसिद्धी झोतात आलेली अभिनेत्री सई लोकूर हिने काही दिवसापूर्वीच एका गोंडस मुलीला जन्म दिला आहे. तिने तिच्या सोशल मीडियावरून ही माहिती आपल्या चाहत्यांना दिली होती. यानंतर अनेकांनी कमेंट्स करत सईचं अभिनंदन केलं, पण त्यावेळी सईला तिच्या शरीरावरून अनेकांनी ट्रोल केलेलं सुद्धा दिसलं. तर तिच्या जाड शरीरयष्टीवरनं अनेक कमेंट्स सईच्या व्हिडिओवर केल्या जात असत, पण आता या सर्वांना सईने त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं आहे. तर सईने नुकतीच पोस्ट शेअर केलेल्या एका व्हिडिओमध्ये तिच्या जाड शरीरामुळे ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं. त्यावर सईने इंस्टाग्राम पोस्ट करत या सगळ्या ट्रोलर्सना चांगलंच उत्तर दिलं आहे. यावेळी सईने तिच्या शरीरावर बोलणाऱ्या लोकांविषयी राग व्यक्त केलेला दिसतोय. सईने तिच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं याविषयी भाष्य केलं. लोकांना जाड आणि बारीक याविषयी दुसरं काहीच दिसत नाही का, असा संतप्त सवाल यावेळी सईने विचारला. पुढे तिने म्हटलं की गरोदरपणानंतर स्त्रीला 6 महिन्याची सुट्टी मिळते, पण मी माझ्या डिलिव्हरीनंतर अवघ्या 3च महिन्यात कामाला सुरुवात केली. एखाद्या ब्रँडचं कॉलॅबरेशन करणं, व्हिडिओ शूट करणं हे सगळं मी मॅनेज केलं आहे, पण नवी आई म्हणून या सगळ्याचं कौतुक करण्यापेक्षा माझ्या जाड शरीराकडं बघितलं जातं. ही किती लज्जास्पद गोष्ट आहे. आपण कोणत्या समाजात राहतोय? एकमेकांना सहकार्य करण्यापेक्षा एकमेकांना मागे खेचण्यात आपल्याला जास्त रस वाटतो. सध्या सोशल मीडियावर सईच्या या पोस्टची बरीच चर्चा रंगताना दिसते. त्याचप्रमाणे सईने ट्रोलर्सना दिलेल्या या उत्तरावर देखील अनेक जण तिला प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तर सई लोकूरच्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. सईच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सईने हिंदी आणि मराठीमध्ये काही चित्रपटामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. मनोरंजन सृष्टीतील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.